कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
लोकसभेच्या निवडणुकीचा भारतामध्ये आज तिसऱ्या टप्प्याचं मतदान झालं. चौथ्या टप्प्याच्या मतदानाला आजच्या येणाऱ्या तेरा तारखेच्या दिवशी होणाऱ्या मतदानासाठी या रावेर लोकसभेच्या निवडणुकीत आपल्या महायुतीच्या रक्षाताई खडसे यांनी उमेदवारी दिली आहे आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठीची आजची सभा आहे. निवडणुकीच्या दरम्यान भारतभर जर आपण पाहिलं तर अनेक आरोप प्रत्यारोप सुरू आहे. एकीकडे संविधानाचा विषय विरोधकांकडून येतो आहे. विरोधक म्हणताय की ही महायुती सरकार सर्वांचं आरक्षण काढून घेईल. कोणी म्हणतं आरक्षण काढून घेणार आहे, कोणी म्हणतं संविधान आहे नामशेष करणार आहे, कोणी कोणी जातीवादाच्या संदर्भात विष पेरण्याचं काम करताय. अशा अनेक विरोधाभास या देशात निर्माण केला जातोय. परंतु मित्रांनो, मागील दहा वर्षाचा कार्यकाळ जर आपण पाहिला तर या कार्यकाळामध्ये या देशामध्ये विविध विषयांमध्ये क्रांती झाली. अनेक विषय जे या देशामध्ये अनेक वर्षापासून प्रलंबित होते त्या विषयांमध्ये क्रांती होऊन ते विषय मार्गस्थ झाले. या देशातील तळागाळातील प्रत्येक जाती धर्माच्या घटकाचा विकास होण्यासाठी या संदर्भात अनेक निर्णय त्या ठिकाणी झाले आणि म्हणून या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांची लोकप्रियता नुसते या भारता देशात नव्हे तर जगाच्या पाठीवर संपूर्ण जगामध्ये प्रत्येक देशाच्या त्या त्या नागरिकांनी भारताकडे लक्ष वेधलं आणि नरेंद्रभाई मोदी हे एक सक्षम पंतप्रधान म्हणून भारताचा त्या ठिकाणी जय जयकार इतर देशांमध्ये होताना आपल्याला दिसतोय. आणि अशा या पंतप्रधानांच्या कामगिरीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आपला वाटा निर्माण करण्यासाठी राष्ट्रासाठी राष्ट्रवादी म्हणून आदरणीय अजितदादा पवार यांनी भारतीय जनता पार्टी शिवसेना या महायुतीमध्ये आपलं त्या ठिकाणी नाव आणि पक्षाची भूमिका त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि तो निर्णय या महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांच्या प्रत्येक जातीच्या प्रत्येक घटकाच्या आमच्या नागरिकांच्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या विद्यार्थिनींच्या महिलांच्या जे जे उपेक्षित घटक असतील त्यांच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही या महायुतीमध्ये आज आपली भूमिका त्या ठिकाणी सादर करत आहे. या ठिकाणी सांगितलं जात आहे की जातीवादी पक्षासोबत आम्ही चूल मांडली, परंतु आमचा विचार हा बहुजन विचारसरणीचा विचार आहे. आमचा विचार हा तळागाळातील प्रत्येकाच्या विकासासाठीचा विचार आहे. आमचा विचार हा पुरोगामी विचार आहे आणि त्यासाठी कुठेही विचारांशी तडजोड न करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या महायुतीमध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. मित्रांनो, देशभरामध्ये ज्या पद्धतीने विकासात्मक वाटचाल सुरू आहे त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात या महाराष्ट्रात सुद्धा मोठी विकास कामे करण्यासाठीचा संकल्प त्या ठिकाणी आदरणीय अजितदादा पवार यांनी या ठिकाणी घेतला आहे. आपले आदरणीय उमेदवार रक्षाताई खडसे गेल्या दहा वर्षापासून आपल्या या लोकसभेच्या रावेरच्या खासदार म्हणून या ठिकाणी काम करतात. प्रत्येकाच्या सुखदुःखात, प्रत्येकाच्या आनंदात, तोरण असेल, धोरण असेल, शेंडी असेल, अशा प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकामध्ये सहभागी होणारी ही व्यक्ती दहा वर्षामध्ये विविध विकास कामे केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्या या रावेर लोकसभेमध्ये झाली आणि विकास कामे होत असताना देश पातळीवर निर्णय त्या ठिकाणी होतो आणि खासदार ह्या देशाच्या निर्णयामध्ये आपला सहभाग त्या ठिकाणी देतो आणि त्या देशाचे निर्णय हे देश पातळीवरून आपल्या शहरापर्यंत त्या ठिकाणी येत असतात. असे अनेक विषय, असे अनेक कामं गेल्या दहा वर्षात आपल्या खासदारांच्या माध्यमातून झाले आणि म्हणून दहा वर्षापासून त्यांची लोकप्रियता ही फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी निर्माण झाली आहे आणि म्हणूनच भारतीय जनता पक्ष आणि महायुतीने त्यांना पुनश्च तिसऱ्यांदा या ठिकाणी उमेदवारी दिली आहे. आपल्या या महाराष्ट्रामध्ये फार दुर्दैवाने एक गोष्ट सांगावीशी वाटते.
राष्ट्रवादीचे शरद पवार साहेब म्हणतात, सुनेला निवडून देण्यापेक्षा मुलीला निवडून द्या. एकेकाळी एका ठिकाणी ते म्हणतात की आम्ही पुरोगामी विचार आहे, शाहू फुले आंबेडकरांचे विचार आम्ही त्या ठिकाणी ठेवतो, परंतु एकीकडे त्यांची दुटप्पी भूमिका, आपल्या घराचा वारसा ही येणारी जी मुलगी असते म्हणजे जी सून असते ती आमच्या घराचा वंश आणि वारसा पुढे नेऊन आमच्या परिवाराचा उद्धार करते. परंतु ते अजूनही फार जुन्या विचारांनी या येणाऱ्या पिढीचं मन भरभटताना दिसत आहे आणि म्हणतात सून नको मुलगी पाहिजे. परंतु आमचा रावेर लोकसभा मतदारसंघातील मतदार हा गेल्या दहा वर्षापासून एका सुनेला निवडून देतो आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा तो या सुनेला म्हणजे रक्षाताई खडसेंना निवडून देईल, यामध्ये काही मात्र शंका या ठिकाणी नाही. या भुसावळ तालुक्याचा जर विचार केला तर अनेक विकास कामं मागच्या कालखंडात झाली, आता सुद्धा विकास कामं या ठिकाणी सुरू आहेत आणि म्हणून या निवडणुकीमध्ये महायुतीच्या रक्षाताई खडसे यांचा विजय हा निश्चित आहे. परंतु विरोधक मात्र फार वेगळ्या दिशेने त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम करताय. कोणी म्हणतं विकास कामं दाखवा, कोणी म्हणतं आरक्षण हे काढून घेतलं जाईल, कोणी म्हणतं संविधान त्या ठिकाणी संपवलं जाईल. परंतु मला त्या सर्वांना सांगायचं आहे, आदरणीय भारतरत्न या देशाचे संविधान कर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला दिशा दिली आहे आणि ते दिशा आणि त्या देशाचं प्रतिनिधित्व आदरणीय मोदी साहेब त्या आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने आणि त्या संविधानाने पुढे नेताना या राष्ट्राला विकसित करताय आणि या विकसित राष्ट्रासाठी आम्ही सुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या महायुतीमध्ये आपलं योगदान देत आहे. मित्रांनो, येणाऱ्या तेरा तारखेला आदरणीय रक्षाताईंचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाला तुमच्या लाडक्या खासदाराला त्या ठिकाणी काय भेट द्यायची आहे, तर कमळ या निशाणी समोरील बटन दाबा. ते बटन दाबलं म्हणजे रक्षाताईंना वाढदिवसाची त्या ठिकाणी भेट राहील, एवढा विश्वास या ठिकाणी संपन्न करतो. आपणा सर्वांचं या भुसावळ नगरीमध्ये मी हार्दिक स्वागत करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपन्न करतो. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.